तिच्यात पडलं.
असू दे पण.
तर तुम्ही पण एक व्हिडिओ केला होता हिच्यावर.
केलता काय?
गेला होता, मी सबस्क्राईब केलाय.
कुठं होता?
काय केलं कुठं तरी केलाय ते इकडं आटपाडी म्हणजे जवळपाशी केलाय तुम्ही व्हिडिओ.
तिकडून आणली?
हा, आणलेली नाही, आली चालून.
कशी आली?
अशीच दारात आली म्हणलं यांनी बांधले.
तयार करायला नव्ह.
दारात आली म्हणजे कोणी चालत आली का?
हा, चालत आली.
इथंपर्यंत?
हो.
हाय.
यांनी परत बांधल्या, वैरण बिरण घालते ती आता, इथंच नाही, इथनं जात नाही.
होय. ही पाडी कशी आली?
दारात आली ना चालून.
दारात नाही.
चालत आली?
हो, नदीत कोणीतरी सोडली होती.
इथं आणून?
हा, इथं ही नदी आहे समोर.
सुद्धा ही पाडी आहे तिकडचे हाय. मग इथं मी ह्याचं शूटिंग केलं होतं.
नाही नाही नाही, तुम्ही नाही.
नाही.
नदीत आणून सोडली होती कोणी तर.
सोडली होती.
मग कुठल्या गावची काय माहिती लागली नाही?
नाही, कोणी सोडली ही काय माहित नाही. परत ती चालत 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 2 दिवस, 2-3 दिवसांनी नंतर आलेले. ते बी कसं झालं, पाऊस मध्यंतरी पडला का त्याच्यात ती भिजली.
हां.
एक या मुलीला तिला माया आली ती.
ही कन्या.
हा, ही
आणि वासरू कधी आणलं नाही? हे कधी आणलं तू वासरू?
ही 3-4 महिन्यात होता.
बसू दे, बसू दे.
बसू दे, बसू दे, बसू दे, विश्रांती घेते जरा.
आता या नोव्हेंबरला, म्हणजे गेल्या नोव्हेंबरला वर्ष झालं.
हे कुठून आणलं होतं?
ही इथून आपलं मायणीच्या जवळ दातेवाडी म्हणून गाव आहे.
दातेवाडी.
दातेवाडी.
कोणा बैलाचं होतं?
ही मच्छिंद्र माळे.
कोणत्या बैलाचं?
ते सावळ्या म्हणून, सावळ्या.
सावळ्याच आहे. खात्री लागली आहे का सावळ्याच आहे?
म्हणजे तिथं तरी एंट्री मला दिसली. म्हणजे त्यांच्या, मच्छिंद्र माळ्यांच्या तिथं.
कुठं? मच्छिंद्र माळी कलेढोण.
हा, हा, त्यांच्या डायरीला एंट्री मिळाली.
त्यांच्या डायरीला? त्यांच्या घरी डायरी आहे?
हा.
बघितले?
हा.
बरं, मग ह्या वासराच्या आईच्या मालकाचं नाव काय?
यांच्या आईच्या मालका डांगे म्हणून आहे ती डांगे.
डांगे गाव?
राजू डांगे म्हणून त्यांची चुलत्यांची राजू डांगे येते ना, ते माझे मित्र.
हां. हां, बसू दे, बसू दे, बसू दे. हां.
ते मित्र म्हणजे त्यांच्या चुलत्याच्या गाईची वासरू.
हां हां हां.
त्यांच्या तिथून एक 8-9 किलोमीटर आहे गाव.
बरं.
कलढोण म्हणजे विकळे फाटा.
हां.
ते कलढोण लांब, कलढोणमध्ये त्यांचं प्रॉपर गाव कलढोण, पण राहायला विकळे फाटे व्हायचे.
विकळे फाटा.
हा.
हां हां.
तिथं त्या त्यांच्या तिथं ही गाय म्हणजे त्या म्हणजे आई भरवायसाठी चालवत चालवत नाही.
बर.
आता ह्याच्या पाठीवर परत त्यांनी एका म्हणजे ह्याला बहीण झाली.
बर.
मग ती बी त्याच वळूची पाहिजे. त्यांच्या जवळ त्या वळू जवळचा वळ तोच आहे.
अशीच आहे का?
नाही,
हां, जरा खुश आहे ती.
हा, तांबूस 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 जरा आहे.
बरं.
मग ते दुसरा ओळ धावला होता, त्यांच्या बी दोन ओळ आहेत.
हां हां
आणि आता आणखीन एक धावला आहे ना, तो सावळ्या धावला आहे.
हां.
आता काल परवा मी गेलो त्यांच्याकडे, म्हणजे जातो मी यांच्या.
म्हणजे परत सावळ्या धावला?
हा, परत सावळ्या धावला. म्हणजे ह्या हा याला ह्याचा बापच धावला.
आणि आणताना किती महिन्याचा होता?
हा 4 ते 5 महिन्याचा होता.
5 महिन्याचा होता.
हा.
काय म्हणून आणला 5 महिन्याचा, कशासाठी?
म्हणजे ही कसं होतं, वासरू मी बघितलं होतं.
बरं.
जरा वाईट मला नाद बी आहे बैलगाड्याचा, म्हणून मग म्हटलं आपण बघूया ट्रायल.
हां. बरं.
पळाला तर पळाला, नाही पळाला तर म्हणजे ह्याच्याकडं अपेक्षा कशी, नाही पळाला तरी बी आपल्या धावणीला राहणार, पण पळाला तरी बी आपल्या धावणीत राहणार.
बरं.
म्हणजे या दोन्ही दोरावर आणला, म्हणजे ट्रायल पहिल्यांदा सुरुवात.
आणि नाही पडला तर काय वापर करायसाठी विचार केला?
म्हणजे मग काय असा सांभाळायचा, म्हणजे इथं गावात आपलं, म्हणजे ज्यांनी मला ही वासरू सजेस्ट केलं करायला लावलं की बाबा नो वासरू चांगला आहे घे म्हणून. म्हणजे घेताना वासरू जरा लय खराब होतं, उघडं पडलेलं होतं.
बरं.
मग मी म्हणजे आमच्या आजोबांचं म्हणजे हे आहे ते काय म्हणते, आजोबांचं त्यांच्याबरोबर पैर म्हणजे हे होतं, पैरेकरी.
हं. बरं.
मग ते त्यांना त्यांच्या त्यांच्या मुलाला धावला वासरू, म्हणजे त्यांच्या घरी बैल आहे ती, मग ते बैलातली जरा मग बैलकी आहे ती, मग त्यांना मी या वासराचा फोटो धावलं.
हं. बरं. हं, हं.
परत त्यांना घेऊन गेलो मी एक दिवस त्यांच्या घरी.
बरं.
मग तर ते म्हणले की वासरू तयार होईल, वासरू उघडा आहे आता असू दे, वासराला म्हणजे काय होणार नाही, वासरू तयार होईल, पण आपण तयार करू, मग घे म्हणले.
हं.
वासराला चांगला चव बिव चांगला आहे सगळं, बाकी बटील नाही घे म्हणले. मग ती घेतलं.
बरं.
म्हणजे मला एक हवस, म्हणजे आपण सांभाळू शकतोय का ह्यासाठी मी ट्रायल घेतली पहिले.
बरं. म्हणजे आपली स्वतःची कॅपॅसिटी किंवा दानत चेक करण्यासाठी.
हां, की आपण सांभाळू शकतोय का, म्हणजे खिलार किती कितपत सांभाळू शकतो ही बघायसाठी.
मग आता सांभाळण्यासाठी स्वतः शेती आहे का?
शेती आहे पण जरा जास्त कोरडवाहू आहे, बागायत कमी.
किती एकर शेती?
तशी सगळी मिळून 2 एकर आहे, 2 ते 2.5 एकर आहे.
कोरडवाहू बागात मिळून?
15-20 मिनिटात हलतोय तो.
हा सगळी.
बरं बरं बरं. मग आता दात लावलाय ना?
नाही अजून आजच आहे.
किती महिने झाला अंदाज मग वय?
आता बघा की 4 महिन्याचा होता तेव्हा घेतला, म्हणजे नोव्हेंबरमध्ये एक वर्ष झालं.
हं.
नोव्हेंबरपासून हे आता डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल.
हा. कोण म्हटलं का गाईवर सोडा वगैरे, आमची गाय भरवा?
नाही नाही काय अजून.
काय बोलली नाही?
नाही.
बरं, इथून पुढे जर कोण म्हटलं तर मग सोडणार काय?
बघू पुढला अजून आपल्याला जरा अनुभव येत तर, म्हणजे एवढा अनुभव नाही तुमच्या ह्याच्या अनुभवातनं जरा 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 अनुभव घेत घेत
कोणता अनुभव पाहिजे, काय पाहिजे माहिती?
माहिती म्हणजे कसं, आपण पूर्णपणे ह्याच्यात नव्हता आहे. म्हणजे जास्त ह्याच्यातलं म्हणजे माहिती नव्हती.
पहिली गोष्ट.
आजोबांची बैल होती तेव्हा मी लहान होतो.
बरं. हं.
मग आजोबांचं जेव्हा वय थकले आजोबा, त्यानंतर काय बैल राहिली नाही ते आपल्या दावणीला.
हां. नाही.
अगोदर बैल चार चार बैल आपल्या दावणीला होती.
बरं.
म्हणजे मग आता आजोबा जोपर्यंत होतं तोपर्यंत होतं. आजोबांचा हातपाय चालायला बंद झाल्यानंतर परत बैल आमच्यात बंद झाली. ते हां, परत वडिलांनी काय परत लक्ष दिलं नाही.
बंद झाली.
वडिलांनी शेती कामावर लक्ष दिल्यामुळं वडिलांनी परत लक्ष दिलं नाही. बैल परत घ्या हातात.
बरं.
आजोबांचं जोपर्यंत काळ होता तोपर्यंत बैल चालत. आजोबांच्या नंतर काय बैल नाही.
म्हणजे वडिलाचा काळ बैल नाही, आजोबाचा काळ बैल होती.
नाही. हां.
त्यानंतर तुम्ही डायरेक्ट चालू केली.
नाही. हां.
त्यासाठी अभिनंदन, शुभेच्छा आणि तुमच्या धाडशी वृत्तीला सलाम आहे खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा. आणि तुम्ही आज तुमची पात्रता चेक करण्यासाठी प्रथम तुम्ही त्याच्यात पडला, त्याला आणलं, सांभाळलं आणि चेक केलं.
हां. हो.
कारण मच्छिंद्र माळी मामा यांच्या सवळ्याचं वासरू आहे म्हणून, बरोबर?
हां. हां.
ठीक आहे. वासरू आणताना, आणल्यावर किंवा आत्तापर्यंत कोण चांगलं बरं वाईट काय चर्चा झाली?
हां, झाली की चर्चा.
काय म्हणले लोक?
हां. ती एक मासुलीचे म्हणून मासुलीकडले एक आजोबा आले होते म्हणजे कार्यक्रमाला.
बरं.
तर ते आजोबा तेव्हा लहान होतं वासरू, एक आणून आपण एक 2 महिना आणून ठेवा, 2 महिने झालं होतं आणून.
बरं.
वासरू जरा वाईट तयारी बियारी आली होती वासराला.
हां.
तर त्या आजोबांनी जाता जाता रस्त्या रोड कडेला असल्यामुळे बघितलं, तर ते आजोबा हटूनच बसले होते की वासरू देणार आहे का म्हणून.
हां. हां, हां.
मग त्याच्यावरून आम्ही अंदाज बांधला की वासरात काहीतरी आहे. कारण मग वयस्कर आजोबा जर बघ हाला म्हणजे उठना ती की तुम्ही किंमत सांगा, पण आम्ही म्हणलं आम्ही काही विक्रीसाठी नाही आणलेलं.
बरं. हं, हं.
मी पण थोडं शब्द दिलाय की वासरू ही माझ्या दावणीला राहील.
बरं.
समोरच्या व्यक्तीला बी मी असा शब्द दिला, त्यामुळे मी नाही म्हणलं.
आणताना.
हा, आणताना.
बरं, बरं.
कारण ह्याचा व्यवहार असा आहे की त्यांनी बी काय सांगितलं नाही आणि आपण बी काय म्हणजे बोललेलं नाही. अशा व्यवहारात ती वासरू आहे फक्त या आपल्या दावणीला. आणि त्यांना बी शब्द मी दिला होता की वासरू आपल्या दावणीला दिसणार, तुम्ही कधी आलात बघायला.
बरं. बरं. मग आता वासराला सरावासाठी, झोंपण्यासाठी म्हणा, दुसरा बैल एखादा आता?
ते असे आजूबाजू गावात आहे ती आपले मित्र आहे ती, त्यांच्या मग त्यांच्या बैलाबरोबर नेऊन झोपायचं, चालवायचं.
हां. मग त्या सिद्धूच्या बैलाकडे नेलं तर?
हा, जातो की, पण आता ते मामांचं कसं मामाचं जरा का शेतीची कामं हे असते ती, त्यामुळं मामांच्या कामाच्या वेळात मग.
बरं. नाहीच त्या शेतीच्या कामात झोपायला जर काम निघालं तर?
हा, आता मामांच्याकडेच आता मामाचं माहिती झाले जास्त, मामांच्याकडेच जाईल.
त्यांची ओळखच झाली.
मामांची ओळख म्हणजे माझे मित्र आहे ते त्यांच्या म्हणजे तुपेवाडीमध्ये.
हां.
मग ते त्यांच्या त्यांनी वासरू घेतलं होतं, मग तिकडे जाण्यानं मामांची ओळख झाली. पण मामांच्या दावणीला तेव्हा लहान वासरू होती.
बरं. बरं.
मग ती मग मामांची ओळख वाढत गेली, वाढत गेली ओळख मामाची.
बरं.
हं.
आणि मामानी बी वासरू हे आपलं बघितलं.
बर.
मामांचं बी सजेशन म्हणजे माहिती देते जरा मला बऱ्यापैकी, सांगते ती कुठं काय झाले काय नाही, काय करायला लागते काय नाही.
बर. चारा काय काय?
चारा वल्ला चारा, मका मका, परत ऊसाचे कोंबाट्या, ऊस असते आणि शाळू वल्ला.
बर. बर. आणि चंदी?
शिंदीला म्हणजे आता त्याला मकाचा भरडा, सोयाबीन, म्हणजे मका, सोयाबीन आणि उडीद डाळ हे सगळे एकत्र मिक्स पीठच करतो आपण.
हां. हां. बर.
आणि खपरी पेंड.
हां. महिन्याकाठी खर्च किती येतोय?
महिन्याकाठी तसा नाही काढला अंदाज आपण आज नाही.
नाही. मग त्याला बाहेर चंदीचं पोतं तर आणायला खर्च येत असेल ना?
हा, चिंदीचं पोत म्हणजे आपण कसं घेतो, जसं म्हणजे आतापर्यंत ह्याला थोडा थोडाच खर्च आहे, म्हणजे जास्त नाही.
बर.
तरी एक 2, 3, 3, 3-4 हजार रुपये खर्च जातो याला.
कधी विचार केला नाही का आपण घालतोय, खर्च करतोय, मग ती निघायचा कधी किंवा आपलं भरून कधी निघायचा?
नाही नाही, आपल्याला कसं होतं म्हणजे त्याचा म्हणजे त्याच्यापासून काय मोबदला असा असावाच असा काय विषय नाही.
हं, हं.
फक्त कसं आहे की आपल्याला ही खिलार खिलार म्हणजे जगाला दाखवायचं आहे की बाबा नो, मी सांभाळू शकते, मग तुम्ही का सांभाळू शकत नाही?
हं. हं. हां.
म्हणजे दुसऱ्यानं बी सांभाळावं ह्यासाठी मी खिलार.
बरं.
मी आता पाडी बी तुमच्या म्हणजे तुमच्या चॅनलच्या ह्याच्यातनं मी पाडी बी घेणार आहे.
बर बर.
मग ती मी पाडी बी सांभाळणार स्वतः, मग जरा जातीवंत वळू माहिती काढून तुमच्या चॅनलच्या ह्याच्यातून मग वळू बघणार, मग वळू घ्या, वळू भरवून आपली स्वतःचं म्हणजे चांगली पैदास करायची ह्याला बघणार.
का ह्या चॅनलमधूनच का?
जरा तुमच्या चॅनलमध्ये कसं तुमची माहिती आपल्याला आवडते.
आवडते?
हा हो. मी म्हणजे वासरू घ्यायच्या अगोदरपासून मी तुमचा चॅनल पाहतो.
कधी चॅनल कधी ओळखी झालाय? बर बर.
हां, म्हणजे जसा मला म्हणजे तुमचं चॅनलचं मी व्हिडिओ बघायला चालू केलं तसं मला जरा जास्त नाद लागला.
हं.
मग त्यानंतर मी ही वासरू म्हणलं असं आपल्याला वासरू म्हणजे लय मोठ्या रकमेचं वासरू घ्यायचं म्हणून असं काय हाय आपल्याला बघू सांभाळायचं कसं होते म्हणून ही वासरू घेतलं पहिल्या ट्रायलसाठी ही वासरू घेतलं.
मग या कामात धाडस येण्यासाठी, आत्मविश्वास येण्यासाठी समजा किंवा वेळोवेळी अडचणी आल्या तरी सोडवत जाण्यासाठी आयुष्यात कोण गुरु करून घेतलाय का?
हां, घेतलाय.
बर, कुणाला?
तांडोरचे राजमळगे आहेत, म्हणजे त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर हुडकून काढला चॅनलवर जाऊन आणि त्यांच्याशी जरा सजेशन करून त्यांना म्हणजे त्यांना जास्त मानतो.
का?
त्यांचं मला म्हणजे त्यांचा अनुभव मला चांगला आहे. म्हणजे त्यांचं म्हणजे सांगणं जे काय आहे ते सत्य, जे काय असेल ते ते खरं तोंडावर डायरेक्ट, म्हणजे ते काय दडवा दडवी नाही, काय नाही काय नाही.
मग तोंडा माघारी दडवा दडवीन, खोटं नाटं ह्या गोष्टी घडते त्या काय चॅनलमध्ये? जाणवते?
जरा होते त्या बा, म्हणजे इतर चॅनलमध्ये होते त्या.
जाणवते.
जाणवते. कारण कसं जे इतर चॅनलवाले कसे जी बाबानो जे मोठं आहे ते मोठ्याच जरा म्हणजे मोठं करायला बघते ते.
बर.
तसं तुमचं राजमळगे साहेबांचं कसं आहे की पाक गरीबातल्या गरीबापाशी जाते ती, त्यांच्यापाशी म्हणजे त्यांच्या चॅनलला आतापर्यंत मी जेवढ्या व्हिडिओ बघितल्या, जी पाक म्हणजे ज्या ज्या लोकांची ओळख सुद्धा नाही अशा लोकांची सुद्धा मुलाखती त्यांच्या चॅनलला असते त्या.
बर बर.
त्याच्यातनं अनुभव येतो या.
हं.
आणि गरिबांच्या दावणीला म्हणजे जरा म्हणजे जुने जाणते लोक ही त्यांच्या अनुभव येते ती त्यामुळं. आणि न मग इतर चॅनलवाल्यांचं कसं होतंय की ते ज्याचं मोठं आहे त्यालाच मोठं करायचं जाते ती.
म्हणजे चॅनल हा गोरगरिबांसाठी धडपडतोय ही खात्री लागली.
हां हां, 100%.
आणि त्यानंतर हा पण चॅनल आपल्याला सुद्धा आधार देऊ शकतो ही पण खात्री लागली.
हां हां, त्यामुळे मग मी ते जास्त मग तो राजमळगे साहेबांच्याच कसा कॉन्टॅक्टमध्ये राहतो.
मग म्हणजे वडिलांनी खिलार केलं नव्हतं.
नाही, वडिलांचं म्हणजे कसं वडील शेती करत होतं, पण जास्त म्हणजे शेती एवढी नाही, गवंडी काम करत होतं वडील.
हं.
त्यामुळं थोडे दिवस बाहेर होतं, त्यामुळे वडिलांनी जास्त लक्ष. मग आजोबांच्या काळात वडील शेती करत होतं की बैल बैल सांभाळत होतं.
बर.
ही आई वडील दोघं पण गावी असायचं, बाकीचे चुलतं ही सगळे मुंबईला आहे ती.
हां हां.
मग ते त्यामुळं माझं आई वडील सगळं गावी, त्यामुळं त्यांनी शेती केली की.
हां.
पण आजोबा होतो तोपर्यंतच बैल की बैल.
हं. बर.
पण मग आजोबांच्या माघारी काय बैलाचा नाद नाही मला नाही.
नाही.
त्याच्यानंतर मी ह्या डायरेक्ट माझा
करताना कोणाला विचारलंय का?
विचार नाही, म्हणजे जरा तसं लहानपणीचा नाद होताच की, म्हणजे माझ्या कळत्यापणापर्यंत बैल मी बघितली ती.
हां. हां.
पण जसं म्हणजे आजोबा पाक थकलं त्यानंतर बैल कमी झाली त्यातली, म्हणजे दोन बैल घरीच म्हणजे त्यांचं निधन झालं.
हं. बर.
मग तेव्हा आजोबा पाक थकल्यामुळं मग परत ती बाकीची दोन बैल ती म्हणजे ज्यांचे आजोबांचे मित्र आहे ती त्यांना दिली दिली काय काय म्हणजे देऊन टाकली त्यांना.
हां. बर.
म्हणजे आजोबासनी होईनाच म्हणल्यावर दुसरं कोण करणार. वडील म्हणले की मला काय जमणार नाही, त्यामुळं वडिलांचं गवंडी कामाचं म्हणजे गवंडी कामाचा नाद असल्यामुळे जास्त शेतीकडे म्हणजे शेती कशी आणि ते ट्रॅक्टर नाही असं ह्याच्यातच कष्ट म्हणजे घरच्या हातावर पोट असल्यामुळं काम गवंडी कामावर लक्ष राहील ते.
बर. बर. बर बर बर.
हो.
तुम्हाला वाटलं ना काही खोंड सांभाळायच्या ऐवजी एक दोन जर्सी घ्यावं, डेअरीला दूध घालावं, मग ते आठवड्याला पैसे मिळते का?
नाही नाही, जर्सीचा नाद नाही आपल्याला. मला जर्सीचा मुळात नादच नाही. नाही, जर्सी मला आवडतच नाही.
नाद नाही म्हणल्यावर मग विषय संपला, तिथंच थांब.
हां, आवडतच नाही मला जर्सी, आवडतच नाही.
बर बर.
मी ह्याला आता आता ह्याला आणला नाही तर मी ह्याला घरच्या शेळींचं दूध पाजलं, पण जर्सीचं दूध मी घेतलं नाही विकत सुद्धा.
हां हां. बर.
शेळीला जेवढं दूध निघेल तेवढं सगळं दूध मी याला पाजवतो लहान वयात.
हां हां हां.
आता नाही, आता शेळी ही सगळ्या म्हणजे परिस्थिती होत नाही, त्यामुळं घरातल्या ते जरा त्रास कमी व्हावा म्हणून शेळी कमी केल्या. आता फक्त हा एकटाच आहे.
एकटाच आहे.
हा.
बरं बरं. मग याला जोड घ्यायचा काय नाद आहे का?
जोड बघू अजून, हा आता हा तर वाय जरा साळावाळा झाल्यानंतर मग पुढे.
बरं, सरळ झालं.
पहिले आता फक्त मला पहिले पाडी घ्यायची.
बरं बरं, ठीक आहे.
पाडी पहिली, पाडी लहान पाडी अशी पाडी घ्यायची.
सोडा त्याला. हां, बरं, लहान पाडी घ्यायची.
हा.
किती वयाची?
तिकडे लहान पाडी आता तरी एक 5-6 महिन्याची असली का नाही, म्हणजे कशी घरात त्यांच्या सगळ्यांच्या, म्हणजे कसं आपण आहे ड्रायव्हर.
हां, कशाचा गाडीचा ड्रायव्हर का बैलगाडीचा ड्रायव्हर?
हा. नाही नाही, म्हणजे आपण मोठ्या ट्रक ड्रायव्हर आहे, ट्रकवर राहतो, ड्रायव्हिंग करतो त्या.
मग आज सुट्टी घेतली का?
आज म्हणजे सुट्टी, नाईटलाच सुट्टी असते गावात सुट्टी असते.
बरं. चले, असं मोकळा एखादा वेळा वडल्यावर डांबरीवर जाऊ देऊ नका.
हा.
गावातले ती का?
हा हा. गप गप गप. नाही गप.